पैसा, सन्मान आणि प्रेम मिळवण्यासाठी माणूस कुठल्याही हदापर्यंत जाऊ शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक अशाच व्यक्तीबद्दल बोलणार आहोत जो की माणुसकीला कलंक लावण्यासारखं काम करतोय. म्हणजेच पहिलाच केस नरभक्षी या विषयावरती बोलणार आहोत.
चुनाव जीतने पर भी उन्होंने फंसाया, न उसका फिंगरप्रिंट हुआ।
शव खाने वाले ज्यादा लोगों को मौत के घाट।
तर आजची स्टोरीची सुरुवात होते दोन हजार यू पी अलाहाबाद इथून. हिंदी डेली न्यूजपेपर नावाचं एक कंपनी होतं आणि त्यामध्ये एक माणूस काम करत होता, त्याचं नाव आहे धीरेंद्र सिंग. धीरेंद्र सिंग हा एक न्यूज रिपोर्टर असतो आणि हा खूप कष्टाळू आणि याच कष्टामुळे त्याच्या ऑफिसमध्ये त्याला सन्मान पण मिळत होतं. धीरेंद्र सिंगला चौदा डिसेंबर दोन हजार रोजी बातमी संदर्भात एक फोन येतो. फोन आल्यानंतर धीरेंद्र बातमी संदर्भात चौकशी करण्यासाठी निघून जातो, परंतु चौदा डिसेंबरच्या संध्याकाळी धीरेंद्र सिंग आपल्या घरी पोहोचत नाहीये. मग धीरेंद्र सिंगच्या पत्नीला खूप भीती वाटायला लागते आणि ते आपल्या ऑफिसला फोन करून विचारतात की धीरेंद्र सिंग कुठे गेले आहेत. ऑफिसमध्ये फोन केल्यानंतर न्यूजपेपरवाले सांगतात की ते एक बातमी संदर्भात बाहेर नि-, गेले असतील, एक दोन दिवसात ते परततील. परंतु ऑफिसवाल्यांना सुद्धा हे माहीत नव्हतं की धीरेंद्र सिंग नक्की गेलाय कुठे. धीरेंद्र सिंगची पत्नी एक दोन दिवस चौकशी करते इकडे तिकडे की तो कुठे गेलेला आहे, परंतु धीरेंद्रचा पत्ता अजून सुद्धा लागलेला नव्हता. यानंतर सोळा डिसेंबरला धीरेंद्र सिंगची बायको पोलीसमध्ये जाऊन केस करते. धीरेंद्र सिंग बेरी या गावामध्ये राहत होता. त्या काळी न्यूजपेपर छापणाऱ्या आणि न्यूजपेपर रिपोर्टर जे असतात, चांगले बातमी छापत असतात, त्यांची इज्जत खूप जास्त व्हायची, म्हणजे त्यांना एक चांगला सन्मान मिळायचा. त्यामुळे धीरेंद्र सिंगची ओळख आसपासच्या गावामध्ये होती. आणि जेव्हा पोलिसांनी ही बातमी छापली पेपरमध्ये, तेव्हा आसपासच्या भागामध्ये खळबळ उडाली आणि यामुळेच पोलिसांवरती सुद्धा प्रेशर आला आणि त्यांनी इन्व्हेस्टिगेशन करायला सुरुवात केली. इन्व्हेस्टिगेशन करत असताना पोलिसांना असं समजलं की पोलिसांना असं समजलं की मागच्या दोन तीन महिन्यामध्ये या भागामधील चार पाच जण गायब आहेत आणि मागच्या एक वर्षामध्ये दहा ते बारा जण फरार आहेत आणि त्यांचा शोध लागलेला नाही. आणि हे जे लोक गायब होते ते चांगल्या प्रोफेशनचे नव्हते, म्हणजे जसे की खालच्या दर्जाचे होते, त्यामुळे त्यांचं पोलिसांनी एवढा काही विचार केला नाही. गायब झालेल्या लोकांमध्ये कोणतंही लिंक मिळेना झालं होतं. आणि काय झालं होतं की हे जे लोक होते ते खालच्या दर्जाचे असल्यामुळे त्यांचे केस आहेत ना ते अगोदरच क्लोज झालं होतं आणि हे सगळे गोष्टी आहेत ना ते धीरेंद्र सिंगमुळे बाहेर पडल्या. पोलिसांनी या लोकांमध्ये काहीच लिंक मिळत नसल्याने पोलिसांनी असा विचार केला की यांच्या कॉल लॉग्स चेक करायचा, म्हणजे धीरेंद्र सिंगचा कॉल लॉग चेक करायचा. आणि यामुळेच एकोणीस डिसेंबरला पोलिसांनी धीरेंद्र सिंगचं कॉल रेकॉर्डर तपासणी केली आणि यामध्ये पोलिसांना एक नंबर असा सापडला की जो रात्री एक वाजता धीरेंद्र सिंगला फोन आला होता. आता रात्री एक वाजता येणं म्हणजे विचित्र नाही, आपण बोलत आहोत दोन हजार सालीमध्ये. आणि धीरेंद्र सिंग अशा भागामध्ये राहत होता ज्या भागामध्ये जास्त शेतकरी जण होते आणि शेतकरी रात्री एकपर्यंत जागणे हे एक विचित्र गोष्ट होती त्यावेळी. आणि आणखीन एक विचित्र गोष्ट हे आहे की धीरेंद्र सिंगला फोन समोरूनच आला होता आणि तेही सुद्धा दोन वेळा. म्हणूनच त्यांनी त्या नंबरचा तपासणी केलं आणि यामध्ये एका व्यक्तीचं नाव आढळून आलं, ते म्हणजे फुलनदेवी. पोलीस आता फुलनदेवीकडे गेले तपासणीसाठी आणि फुलनदेवीला विचारण्यात आलं की तुम्ही धीरेंद्र सिंगला ओळखता का? परंतु त्यांचं उत्तर हे नाही आलं आणि खूप वेळा विचारल्यासुद्धा त्यांचं उत्तर नाहीच होतं. पण पोलिसांनी जेव्हा फुलनदेवीच्या नवऱ्याला विचारलं की तुम्ही धीरेंद्र सिंगला ओळखता का, तर तेव्हा फुलनदेवीचा नवरा म्हणाला की हो ओळखतो, माझी बायको निवडणूक लढवत असते, त्यामुळे आमचं बोलणं होत राहत असतं, तो माझा जवळचाच मित्र आहे. पोलिसांना फुलनदेवीच्या नवऱ्यावर थोडासा संशय येत होता, पण जेव्हा पोलिसांनी विचारले की तुझं नाव काय आहे, तर तो स्वतःचं नाव सांगतो राम निरंजन. आता पोलिसांकडे कोणतेही पुरावा नसल्यामुळे ते त्याला अटक करू शकत नव्हते, म्हणून पोलिसांनी असं ठरवले की चला आता याच्यावरती नजर ठेवलाच पाहिजे. पण पोलिसांकडे या व्यतिरिक्त दुसरा पर्यायच नव्हता, म्हणून त्यांनी जुन्या गायब झालेल्या लोकांची फायली तपास करण्याचा निर्णय घेतला. पण फाईल तपासणी केल्यानंतर या गायब झालेल्या लोकांमध्ये काहीच संबंध नव्हता, सगळेच एकमेकांना अनोळखी होते. पण मागच्या एक वर्षामध्ये ते सगळेच गायब झाले होते. काही दिवसांनी तपासणी केल्यानंतर त्यांच्यामध्ये एक संबंध मिळाला, तो म्हणजे राम निरंजन. जेव्हा पोलिसांनी राम निरंजनची माहिती काढायला सुरुवात केली, त्यांना समजले की राम निरंजन तर खोटं बोलतोय, कारण राम निरंजनचं स्वतःचं नाव होतं की राजा कोलंदर आणि त्यांनी स्वतःचं नाव पोलिसांना खोटं सांगितलं होतं आणि त्याचं खरं नाव होतं राजा कोलंदर. जन्म एकोणीसशे बासष्ट, लहानपणापासूनच गरीब परिस्थिती. खूप कष्ट केल्यानंतर एक त्याला सरकारची ड्रायव्हरची नोकरी मिळाली होती. पण एक गोष्ट विचित्र होतं, ते म्हणजे सरकारी नोकरी म्हणजे ड्रायव्हरची नोकरी असून सुद्धा त्याच्याकडे एक टाटा सुमो होतं. आता दोन हजारच्या साली एका माणसाकडे टाटा सुमो असणं हे गरीब म्हणजे तो गरीब नाही आहे. आणि तो टाटा सुमो कसा घडला यावरती थोडं पोलिसांचा संशय आला. आणखीन माहिती काढल्यानंतर पोलिसांना समजले की राजा कोलंदरला मानसिक आजार आहे. मानसिक आजार म्हणजे तो म्हणजे की तो पावरचा भोका आहे. सुरुवातीपासूनच तो गरीब असल्यामुळे त्याला जास्त इज्जत मिळत नसते, त्यामुळे तो इज्जतचा, किंमतचा, पावरचा भोका होता. आता विचित्र म्हणजे असं आहे की त्यांनी स्वतःच्या मुलाचं नावसुद्धा असं ठेवलं होतं, जसं की पहिल्याच नाव अदालत, दुसरा जमानत आणि तिसरं आंदोलन. म्हणजे त्या मुलांना कंट्रोल केल्यानंतर त्याला असं फील व्हायचं की आपण या गोष्टींना कंट्रोल करतोय, जसं की अदालतला, न्यायालयाला कंट्रोल करतोय, आंदोलनाला कंट्रोल करतोय. याच्यावरून समजू शकता की त्याला मानसिक आजार किती आहे. आणि यानंतर त्यांनी स्वतःचं नावसुद्धा रा राम निरंजन काढून राजा कोलंदर असं ठेवलं होतं. राजा. एवढ्या सगळ्या गोष्टी माहीत झाल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक केलं. अटक केल्यानंतर त्याला मानसिक आजार असल्यामुळे तो थोडा येड्यासारखाच करायला लागला आणि तो पोलिसांना अशा गोष्टीची मागणी करायला लागला की पोलिसांनासुद्धा हसू यायला लागलं आणि असं वाटायला लागलं की हा आपल्यासोबत मस्करी करतोय. परंतु आता चौदा पंधरा लोकांच्या गायब झालेला विषय होता आणि पोलिसाकडे दुसरा मार्ग पण नव्हता. त्यामुळे त्यानं त्यामुळे पोलिसांनी सुद्धा त्याचे बोलणं ऐकण्याचा निर्णय घेतला. राजा कोलंदर म्हणतो की मला आता डाळ खायची आहे आणि पोलिसांनी म्हटलं की आम्ही आणून देतो, काही प्रॉब्लेम नाही आहे. परंतु राजा कोलंदर म्हणतो की नाही, मी स्वतः बनवून खाणार, तुम्ही फक्त सामान आणून द्या. आता हे सगळं बघितल्यानंतर पोलिसांना थोडंसं विचित्रच वाटायला लागलं, पण दुसरा काय मार्ग नसल्यामुळे त्यांनी हे पण आणून दिलं. यानंतर त्यांनी डाळ खाल्ली. डाळ खाल्ल्यानंतर पोलिसांना घेऊन गेला एक फार्म हाऊसवरती. तिथंच त्याच्या गावाच्या शेजारी दुसरं गाव होतं आणि तिथं राजा कोलंदरचं दुसरं एक फार्म हाऊस होतं. फार्म हाऊस म्हणजे मोठा नाही, फक्त एक दोन चार खोले होते आणि त्यालाच तो फार्म हाऊस बोलायचा. पोलिसांना घेऊन गेल्यानंतर पोलीस राजा कोलंदरला विचारतात, हे कोणाचं शेत आहे, हे कोणाचं फार्म हाऊस आहे? मग तो राजा कोलंदर म्हणतो की वेगळ्या टोनमध्ये,
हे राजा कोलंदरचा राजदरबार आहे आणि इथं राजा कोलंदर राज करतो, प्रत्येक न्यायाचा निर्णय घेतो.
आता पोलिसांना थोडासा डाऊटच यायला लागला की हा थोडा मस्करी करतोय आणि आपला टाइमपास होत आहे. म्हणून पोलिसांनी असा निर्णय घेतला की चला याला इथं सोडू आणि आपल्या पुढचं तपासणी करूया. परंतु राजा कोलंदर म्हणतो की थांबा, मी तुम्हाला काय ते दाखवतोय. राजा कोलंदर पुढं जातोय आणि जमिनीमध्ये असा हात घालतो आणि तिथून एक खोपडी बाहेर काढतो आणि खोपडी बाहेर काढल्यानंतर त्यांना समजतं की आणि ते खोपडी होतं गायब झालेल्या एका व्यक्तीचं. यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणची तपासणी केली आणि तिथे खूप सारे डेड बॉडी मिळाले, परंतु त्यांच्यामध्ये एक गोष्ट गायब होती, ती म्हणजे त्यां-, त्यांची खोपडी गायब होती. याबद्दल राजा कोलंदरला पोलिसांनी विचारल्यानंतर राजा कोलंदर म्हणतो, मी जेव्हा माझ्यापेक्षा जास्त हुशार माणसाला बघतो ना, तेव्हा मला खूप राग येते आणि मला स्वतःची लाज वाटायला लागते, मी किती खराब आहे, किती नालायक आहे. यामुळे मी त्या व्यक्तीसोबत दोस्ती करतो आणि त्याला खून करून मारून टाकतो. खून केल्यानंतर त्याची खोपडी वेगळं करून त्याच्या खोपडीतला मेंदू काढतो आणि तो मी डाळसोबत खातो. पोलिसांना अशा खोपडी त्याच्या घरामध्ये सुद्धा पाहायला मिळालं. यानंतर धीरेंद्र सिंगबद्दल चौकशी होण्यास सुरुवात होते. राजा कोलंदर सांगतो की धीरेंद्र सिंगला सुद्धा मीच मारलेला आहे. मी त्याला फार्म हाऊसवरती घेऊन आलो बातमी संदर्भात आणि इथे त्याला बसवलं आणि मागून माझा भाचाने त्याला गोळीबार करून ठार केलं. त्यानंतर त्याचे मी खोपडी वेगळं केलं आणि त्याचं सूप बनवून पिऊन टाकलो. आता या केसबद्दल ना खूप ठिकाणी वेगवेगळे माहिती दिलेली आहे, जसं की विकिपीडिया वेगळं दिलं आहे आणि तेव्हा न्यूजसुद्धा वेगळंच दिले आहे. काही क्लिप्समध्ये पाहायला मिळते की तो नऊ लोकांना मारतोय, चौदा लोकांना मारतोय. अ, याच्या माहितीबद्दल थोडंसं आपल्याला ॲक्युरेट माहिती नाही आहे, परंतु जे केस झालेले आहेत, ज्या केसमुळे हे, हे सगळ्या गोष्टी बाहेर पडल्या, तर ते मात्र खरं आहे आणि याबद्दल तुम्ही माहिती घेऊ शकता. ए बी पी माझासुद्धा यावरती रिपोर्ट बनवलेला आहे. तर धीरेंद्र सिंगचा खूनसुद्धा राजा कोलंदरनेच केला होता आणि अशा चौदा लोकांचा खून राजा कोलंदरने केला होता आणि याचं कारण होतं मानसिक तणाव. कारण राजा कोलंदर हे पावरचा भोका होता. त्याला दाखवायचं होतं की मीच आहे टॉपला, मीच आहे सगळ्यात शहाणा. यानंतर पोलिसांनी त्याला अटक करण्यात आली आणि आपल्या न्यायालयाची हालत एवढं खराब होतं त्यावेळी. या केस झाल्यानंतर दोन हजार बाराला, म्हणजे हे केस चालू झालं होतं दोन हजार साली आणि दहा ते बारा वर्ष झाल्यानंतर एक केसची म्हणजे सुनाई झाली सुनवाई झाली. राजा कोलंदर आणि त्याच्या भाच्याला जन्मठेपेची शिक्षा झाली आणि राजा कोलंदर अजूनसुद्धा जिवंत आहे. आणि सगळ्यात वेगळी गोष्ट म्हणजे नेटफ्लिक्सने यावरती डॉक्युमेंटरी बनवणार आहे प्रेडिटर नावाचा. त्यामुळे जेलमधील राजा कोलंदरचं इंटरव्ह्यूसुद्धा घेण्यात आलं होतं. असा होता तो राजा कोलंदर आणि हे एक ट्रू स्टोरी क्राईम स्टोरी आहे. हा आपला पहिला व्हिडिओ आहे, तर इथं सुद्धापर्यंत बघत असाल तर खूप खूप धन्यवाद. मिळू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thanks for watching. Peace out.